आणि आता एक मोठी बातमी बघूयात, ती म्हणजे कारखाने विकत घ्यायला राज्यभर हिंडलो नाही. आष्टामधल्या सभेत अजित पवार यांनी संभाजी पवार यांचा कारखाना जयंत पाटील यांनी घेतला असा आरोप केला. त्यांच्या या आरोपाला जयंत पाटील यांनी उत्तर दिलंय. अजित पवार यांच्यासारखे खासगी कारखाने खरेदी करत बसलो नाही किंवा खासगी कारखाने काढण्याचे स्वप्न आम्ही बघत नाही असं म्हणत जयंत पाटील यांनी उत्तर दिलंय.
सर्वोदय सहकारी साखर कारखाना आमची भावकी स्वर्गीय संभाजीराव पवारांनी आणि स्वर्गीय व्यंकप्पा पत्कींनी काढला. काय झालं? ते कारखानाच गिळून टाकला. अरे तुमचं तुम्ही करा ना, दुसऱ्यानी काढलेली कारखानदारी कशाला तुम्ही त्या ठिकाणी ताब्यात घ्यायला जाताय?
मी म्हणजे काही खाजगी महाराष्ट्रात कारखाने विकत घ्यायला महाराष्ट्रभर हिंडलेलो नाही मी कुठं. <laughs> खाजगी एकही कारखाना चालवण्याची आमची भूमिका कधी नाही आहे. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये. राजेंद्र अण्णांनी गैरसमज करून घेऊ नये, त्यांचे लहान बंधू अमर देशमुखांनी गैरसमज करून घेऊ नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.